शनिवार दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी मेघालय राज्याचे राज्यपाल चंद्रशेखर एच.विजयशंकर कवठे महांकाळ तालुक्यातील बिरुदेवाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आरेवाडीत येत आहेत. आरेवाडीच्या इतिहासात प्रथमच देशातील एखाद्या राज्याचा राज्यपाल बिरोबाच्या दर्शनासाठी येत असल्याने या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. या दौऱ्यात राज्यपाल चंद्रशेखर एच.विजयशंकर राज्यातील धनगर समाजाच्या असणाऱ्या समस्या, समाजाचे राहणीमान, दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी जाणून घेणार आहेत. लोकसंस्कृतीचे माहेरघर असणाऱ्या आरेवाडीच्या ज्या गजनृत्याने देशातील विविध कला महोत्सवात भाग घेतला, त्या गजनृत्याने आरेवाडीचे नाव साता समुद्रापार झळकवले आहे. त्या गजनृत्यासोबत इतर लोककला देखील राज्यपाल CH Vijayashankar यांच्यापुढे सादर केल्या जाणार आहेत. हा दौरा यशस्वी करण्यासाठी माजी सभापती अजितदादा कारंडे, आरेवाडीचे सरपंच रमेश कोळेकर, माजी पोलीस पाटील रामचंद्र पाटील, युवा नेते सुभाष खांडेकर, युवराज घागरे, रमेश कोळेकर, संजय गडदे, अक्षय माने, विजय कोळेकर, काशीलिंग कोळेकर, प्रकाश कोळेकर, दगडू हजारे, रविकिरण घागरे, युवराज घागरे यांच्यासोबत इतर ग्रामस्थ अथक परिश्रम घेत आहेत. बिरोबा देवस्थान ट्रस्ट, आरेवाडी ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थ यांच्याकडून देशाच्या कानाकोपऱ्यात वास्तव्यास असलेल्या बिरुदेवाच्या लाखो भक्त भाविकांना शनिवारी होणाऱ्या या भव्यदिव्य अशा सांस्कृतिक कार्यक्रमास हजर राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
धनगर समाजाचं आराध्य दैवत बिरोबाच्या दर्शनासाठी आरेवाडी बनामध्ये पहिल्यांदाच एक राज्यपाल येत आहेत, तर त्यांच्या स्वागतासाठी आरेवाडी बिरोबा बन ट्रस्ट व ग्रामपंचायत यांच्या वतीनं सर्व जय्यत तयारी त्या दिवशी केलेलीच आहे. पण या आजूबाजूच्या परिसरातील, या जिल्ह्यातील, या तालुक्यातील आमच्या बांधवांनी मोठ्या संख्येनं ह्या कार्यक्रमासाठी दुपारी ठीक 12 वाजता आरेवाडीच्या बनामध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही सर्वांना समाजाच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं आणि ग्रामपंचायत आरेवाडीच्या वतीनं आणि तालुक्यातील समाजाच्या वतीनं सर्वांना जाहीर आवाहन करतो.
CH Vijayashankaran हे मेघालयाचे राज्यपाल येत्या 14 सप्टेंबरला दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान आरेवाडीच्या बिरोबाच्या दर्शनाला येत आहेत. तरी त्या ठिकाणी राज्यपाल येणार आहेत म्हणूनच परवा 2 दिवसापूर्वी.
या राज्याचे नेते सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी त्या ठिकाणी असलेल्या आरेवाडीची ट्रस्ट असेल, आरेवाडीची ग्रामपंचायत असेल किंवा त्या ठिकाणी असलेल्या भागातल्या विविध संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना बोलवून घेऊन त्या ठिकाणी एक महत्त्वाची बैठक त्यांनी घेतली आणि त्या बैठकीतून त्यांनी नियोजनाचा आराखडा दिलेला आहे. त्या पद्धतीनं आरेवाडी देवस्थान, आरेवाडी सरपंच, ग्रामपंचायत हे त्या ठिकाणी नेटानं काम करत आहेत आणि त्या ठिकाणी CH Vijayashankaran आल्यानंतर त्यांच्यासमोर जो समाजाचा सांस्कृतिक कला आहे ते त्या ठिकाणी सादरीकरण होणार आहे. मग ते ढोलवादन असेल, गजनृत्य असेल, याचं सादरीकरण त्यांच्यासमोर होणार आहे. ते आल्यानंतर या राज्यामध्ये इतक्या मोठा क्षेत्र असलेलं बिरोबाचं देवस्थान आहे, या देवस्थानाची ते पाहणी करणार आहेत आणि या ठिकाणी काय काय करता येईल असे ती त्यांच्या संकल्पना आहे डोक्यात, ते त्या ठिकाणी मांडणार आहेत. त्यानंतर आज आरेवाडीची ग्रामपंचायत असेल किंवा देवस्थान ट्रस्ट असेल यांनी अतिशय चांगलं त्या ठिकाणी त्यांचं नियोजन चालू आहे. तरी समस्त भागातले जे कोण लोक असतील समाजाचे, त्यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी ताकदीने यायचं आहे. आज आरेवाडीच्या पुजाऱ्यांनी सगळ्यांना त्यांचे जे भक्तगण आहेत, महाराष्ट्र असेल, आंध्र, तामिळनाडू, गोवा, कर्नाटक या राज्यामधल्या भक्तांना सुद्धा त्यांनी फोन करून संपर्क साधलेला आहे की राज्यपाल ही व्यक्ती येत आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या म्हणून. त्यामुळे फार मोठ्या ताकदीने सगळ्यांनी यायचं आहे आणि फार मोठा कार्यक्रम आणि देखणा कार्यक्रम त्या ठिकाणी आरेवाडीच्या बनात यायचा आहे. एवढंच या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. थांबतो.
मोठ्या संख्येने उपस्थित राहावा एवढं.
धन्यवाद.